नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं ITI Shaikh sir या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज MAPS claim धारकांसाठी आनंदाची बातमी आहे, ज्यामध्ये आजच्या डेटमध्ये खूप साऱ्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी पेमेंट डिस्ट्रीब्यूट या ठिकाणी झालेले आहे. चला तर मग जाणून घेऊया ज्यांना पेमेंट डिस्ट्रीब्यूट झालेले आहे त्याच्याविषयी आणि ज्यांना पेमेंट नाही आलं त्यांनी काय करायला पाहिजे, अशा सर्व माहितीसोबत आजचा व्हिडिओ तुमच्या समोर घेऊन आलेला आहे. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण डिटेल्समध्ये माहिती मिळेल. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, कारण की अशाच प्रकारचे नवीन नवीन नोटिफिकेशन या MAPS claim धारकांसाठी मी घेऊन येत असतो. चला तर मग व्हिडिओ स्टार्ट करूया. तर मित्रांनो, जसे तुम्ही या ठिकाणी स्क्रीनवर पाहू शकता, आजच्या डेटमध्ये 26/3/2025 ला आपल्या MAPS claim धारकांसाठी या ठिकाणी 42,000 रुपये या ठिकाणी ज्यांचा क्लेम इयरली होता त्यांना या ठिकाणी डिस्ट्रीब्यूट करण्यात आलेला आहे. ज्यांचा क्लेम या ठिकाणी मंथली होता त्यांना 3,500 प्रमाणे या ठिकाणी जेवढे क्लेम स्टेटस हे पेंडिंग होते तेवढे पैसे त्यांना या ठिकाणी मिळाले असतील. आता हा झाला आजच्या 26/3/2025 ला या ठिकाणी MAPS claim धारकांसाठी आनंदाची बातमी. पण थोडंसं जाणून घेऊया या ठिकाणी ज्यांना पेमेंट नाही आलं त्यांचे काय चान्सेस असू शकतात पेमेंट न येण्यामागचे आणि काय कारण असू शकतात की ज्याच्यामध्ये जे चुका झालेले आहेत त्याच्या संपूर्ण विषयी. तर पहा मित्रांनो, आजच्या डेटमध्ये खूप साऱ्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी पेमेंट फेल अशा प्रकारचा हे मॅसेज त्यांच्या क्लेम स्टेटसमध्ये या ठिकाणी दिसत असेल, कारण की या MAPS claim धारकांसाठी मी जवळपास 4 महिन्याच्या जवळपास या ठिकाणी आधारचे महत्त्व अशा प्रकारचा एक व्हिडिओ या ठिकाणी शेअर केला होता. तर त्याच्यामध्ये आधार कार्ड या MAPS claim धारकांसाठी का गरजेचं आहे, कुठल्याही बँकेला या ठिकाणी लिंक असणं खूप महत्त्वाचं आहे, याच्याविषयी डिटेल्समध्ये माहिती सांगितली होती. पण खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी इग्नोर केला आणि ज्याच्यामध्ये सर्वात मोठा प्रॉब्लेम त्यांना पाहाव्यास मिळाला पेमेंट फेल. मित्रांनो, जर तुम्ही या ठिकाणी MAPS चा क्लेम केला असेल, जर तुम्हाला या ठिकाणी पेमेंट मिळाला असेल किंवा मिळायचं बाकी असेल तर जाणून घ्या या आधारचे महत्त्व. तुमच्या कुठल्याही बँकेला जर तुमचा आधार कार्ड लिंक असेल तर तुम्हाला हा पेमेंट फेलचा मॅसेज तुम्हाला फेस करावा लागणार नाही. कुठल्याही बँकेला जर तुमचा या ठिकाणी आधार कार्ड लिंक नसेल मग मात्र तुम्हाला 100% अशा प्रकारचा प्रॉब्लेम या ठिकाणी पाहावयास मिळेल. आता खूप साऱ्या विद्यार्थ्यांचं असं म्हणणं आहे या पेमेंट फेलच्या बाबतीत या ठिकाणी त्यांचा आधार लिंक आहे तरी त्यांना या ठिकाणी पेमेंट फेल्ड या ठिकाणी शो होते. तर मित्रांनो, असं नाही, तर तुमच्या बँकेला त्या ठिकाणी आधार लिंक असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी पेमेंट जी काय आहे ती 100% तुमच्या बँक अकाउंटमध्ये येऊन जाईल. याचमध्ये खूप साऱ्या विद्यार्थ्यांचा असा प्रश्न आहे की ज्यांचं पेमेंट फेल्ड अगोदर झालेलं आहे त्यांना या ठिकाणी पेमेंट रिसीव्ह कधी होणार. तर मित्रांनो, हा जो तुमच्या समोर स्क्रीनशॉट दिसतोय या विद्यार्थ्याचंही या ठिकाणी 4 तारखेला म्हणजे 4 मार्चला या ठिकाणी पेमेंट फेल झालं होतं आणि आजच्या डेटमध्ये याचं पेमेंट हे त्याच्या अकाउंटमध्ये सक्सेसफुली जमा करण्यात आलेलं आहे. मग तुम्ही असा प्रश्न कराल की त्या ठिकाणी त्यांनी काय केलं होतं. तर मित्रांनो, ज्यांचं ज्यांचं पेमेंट हे फेल झालेलं आहे त्यांना काहीही करायची गरज नाही, फक्त तुमचा आधार कार्ड कुठल्याही बँकेशी लिंक करून घेणं गरजेचं आहे.
जर लिंक असेल तर तुम्हाला पेमेंट ही ऑटोमॅटिक या ठिकाणी येऊन जातील. आज जरी नाही या ठिकाणी पेमेंट नाही आली तर पुढच्या नेक्स्ट स्टेजमध्ये तुम्हाला या ठिकाणी पेमेंट येऊन जाईल. त्यानंतर या MAPS claim स्टेटसमध्ये अशा प्रकारचाही स्टेटस तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला दिसेल. पेमेंट स्टेटसमध्ये 00 सक्सेस अशा प्रकारचा मेसेज त्या ठिकाणी दिसेल. पण विद्यार्थ्याला प्रश्न असा पडलेला असेल की या ठिकाणी मला पेमेंट रिसीव्ह झालं नाही तरी माझा क्लेम स्टेटसमध्ये पेमेंट 00 सक्सेस अशा प्रकारचा मेसेज त्या ठिकाणी शो होतोय. तर मित्रांनो, ज्यांना ज्यांना अशा प्रकारचा प्रॉब्लेम आजच्या डेटमध्ये फेस होते तर त्यांनी आपला जे काही जेवढे काही बँक अकाउंट होते त्या बँक अकाउंटला कुठल्या बँकेला आधार कार्ड लिंक आहे ते चेक करून घ्यायचं आहे. या ठिकाणी मागच्या एका विद्यार्थ्याची कंडिशन अशी होती की त्याला या ठिकाणी अशाच प्रकारचा मेसेज आलेला होता आणि जवळपास 13 ते 14 वर्षापासून ती बँकेला या ठिकाणी ऍक्टिव्ह नव्हती, त्यांचा अकाउंट सुद्धा या ठिकाणी बंद होतं. पण ज्यावेळेस त्यांनी आधार लिंक स्टेटस चेक केलं तर त्या बँकेला त्याचा आधार कार्ड लिंक असल्यामुळं त्या बँकेत त्याची पेमेंट त्या ठिकाणी डिस्ट्रीब्यूट झाली होती. मग बँकेशी या ठिकाणी गेल्याच्या नंतर त्याला ते अकाउंट त्यांना परत चालू करून दिलेलं आहे. म्हणून ज्यांना ज्यांना पेमेंट 00 सक्सेस अशा प्रकारचा मेसेज दिसेल आणि त्यांना जर पेमेंट रिसीव्ह नाही झाली असेल त्यांनी आपल्या कुठल्या बँकेला आधार कार्ड हा लिंक आहे ते चेक करून घ्यायचं आहे. जरी तुमचा बँक अकाउंट हा बंद जरी झाला असेल तरी तुम्हाला त्या बँकेमध्ये चेक करून घ्यायचं आहे. त्यानंतर मॅक्झिमम विद्यार्थ्यांचा प्रश्न असा आहे की पेमेंट स्टेटस हा पेंडिंग आहे, मग आम्ही काय करायला पाहिजे? तर मित्रांनो, पेमेंट status painding म्हणजे तुम्हाला या ठिकाणी काही करायची गरज नाही, आज ना उद्या तुमच्या अकाउंटमध्ये या ठिकाणी पैसे मिळून जातील. पेमेंट डिस्ट्रीब्यूट होण्याची जी काय लास्ट डेट या ठिकाणी MAPS claim धारकांसाठी आहे ती आहे 31 मार्च 2025. आता 31 मार्च 2025 ही आपण जवळपास फेब्रुवारी मंथ पासून या ठिकाणी MAPS claim धारकांसाठी व्हिडिओमध्ये मी सांगत असतो. पण विद्यार्थ्यांचं असं म्हणणं आहे की तुम्ही फिक्स कसं सांगू शकता? तर बघा, 31 मार्च 2025च्या नंतर जो काही गव्हर्नमेंटचा बजेट फंड असतं ते रिटर्न जातं. जवळपास 600 कोटीचा बजेट या ठिकाणी गव्हर्नमेंटनं ठेवला होता, त्यापैकी 123 कोटी या ठिकाणी वाटप सुद्धा झालेले आहेत. या वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून त्याचा जे काय आकडा आहे तो तुम्हाला या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्नही या ठिकाणी आपण केलेला आहे. तर बघा, ज्यांचं claim status painding आहे त्यांनी या ठिकाणी काही करायचं नाही, त्यांनी 31 मार्च 2025 पर्यंत वाट पाहायची आहे. आजच्या डेटमध्ये जरी नाही पैसे आले तर तुमच्या या ठिकाणी नेक्स्ट डेटमध्ये या ठिकाणी पैसे येऊन जातील. फक्त 31 मार्च 2025 पर्यंत तुमचे जे काही जेवढे काही claim status painding आहे तर सर्वांचे पैसे या ठिकाणी तुमच्या बँक अकाउंटमध्ये येऊन जातील. एकच काळजी घ्यायची, तुमचा पेमेंट फेल होऊ नये म्हणून तुमचा बँकेशी आधार लिंक प्रॉपरली ऍक्टिव्ह असणं गरजेचं आहे. त्यानंतर खूप साऱ्या विद्यार्थ्यांचा असा प्रश्न असतो की पेमेंट नेक्स्ट डेट काय राहणार आहे या ठिकाणी. तर पेमेंट ही जी काय लास्ट डेट राहणार आहे या ठिकाणी 31 मार्च 2025, यामध्ये जवळपास 2 ते 3 दिवसाला या ठिकाणी आता पेमेंट डिस्ट्रीब्यूट होत आहे.
त्यामुळे या ठिकाणी आता काळजी करण्याची गरज नाही. 31 मार्च पर्यंत जेवढे ज्यांचे ज्यांचे claim status painding राहणार आहे त्या सर्वांना पैसे या 31 मार्च 2025 अगोदर तुमच्या बँक खात्यामध्ये या ठिकाणी तुम्हाला मिळून जातील. त्यानंतर मॅक्झिमम विद्यार्थ्यांचा असा प्रश्न आहे की RO approval करत नाही. तर मित्रांनो, RO कडे खूप सारे या ठिकाणी क्लेम आहे, त्यातही या ठिकाणी 31 मार्चची डेडलाईन या ठिकाणी आहे. मार्चची जी काय डेडलाईन होती क्लेम सबमिट करण्यासाठी तीही या ठिकाणी आता संपलेली आहे. म्हणून ज्यांचे ज्यांचे क्लेम या ठिकाणी सबमिशन झालेले आहेत मित्रांनो त्यांना या ठिकाणी काही करायची गरज नाही, पण ज्यांचे क्लेम या ठिकाणी सबमिशन झाले नाहीत त्यांना मात्र या ठिकाणी अडचण निर्माण होणार आहे, कारण की 25 मार्चची डेडलाईन या ठिकाणी देण्यात आली होती. जवळपास त्यातही 2 दिवस आपण वाढून जरी पकडलं काही टेक्निकल इश्यूजमध्ये 27 मार्चच्या नंतर जर या ठिकाणी बघितलं तर तुमचे क्लेम हे खूप अवघड जाणार आहेत. म्हणून 27 मार्च 2025 अगोदर तुमचे क्लेम हे सक्सेसफुली रजिस्टर करून घ्या. काही जरी प्रॉब्लेम असेल तर त्याला लवकरात लवकर सॉल्व्ह करून घ्या. सगळ्या प्रॉब्लेमचे सोल्युशन आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. त्यानंतर क्लेम रायझर अशा प्रकारचा खूप जणांना या ठिकाणी मेसेज शो होतोय. क्लेम रायझर म्हणजे मित्रांनो तुमच्या HR शी बोलायचं आहे, HR ला त्या ठिकाणी तुमच्या क्लेमला अप्रुव्हल करायला लावायचं. तुमचा HR या ठिकाणी अप्रुव्हल बाकी आहे म्हणून तुमचा या ठिकाणी क्लेम रायझर अशा प्रकारचं दिसतं. त्यानंतरच तुम्हाला अशाच प्रकारचं या ठिकाणी मेसेज दिसेल, इस्टॅब्लिशमेंट अप्रुव्हल किंवा अप्रूव्ड बाय इस्टॅब्लिशमेंट, म्हणजे तुमच्या इस्टॅब्लिशमेंट म्हणजे तुमच्या HR ने त्या ठिकाणी अप्रुव्हल दिलेले आहे, RO approval त्या ठिकाणी बाकी आहे. खूप सारा विद्यार्थी प्रश्न करतात की या ठिकाणी आम्हाला RO approval देत नाही, तर RO approval का देत नाही याचं कुठलाही फिक्स कारण या ठिकाणी नाही. खूप सारे क्लेम हे तपासणीसाठी या ठिकाणी आहे. यंत्रणा सुद्धा या ठिकाणी जोरात काम करते, कारण की 31 मार्च 2025 ची ही डेडलाईन, त्याच्या अगोदर तुम्हाला या ठिकाणी तुमच्या बँकमध्ये पैसे येऊन जातील. फक्त या ठिकाणी अवघड समस्या एकच आहे, ज्यांनी 2024च्या अगोदर या ठिकाणी अप्रेंटिसशिप केली असेल मित्रांनो, मग तुम्ही जर या ठिकाणी क्लेम व्यवस्थित केला नाही मग मात्र तुम्हाला या ठिकाणी भविष्यामध्ये पैसे मिळण्यासाठी मात्र नक्कीच अवघड जाणार आहे. तर मित्रांनो आज 26/3/2025 साठी नक्कीच या MAPS claim धारकांसाठी आनंदाची बातमी आहे. खूप साऱ्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी पैसेही जमा झालेले आहेत. तर तुमच्यापैकी किती जणांना जमा झालेले आहेत त्याचे कमेंट करून या ठिकाणी आपल्याला सांगू शकता. अजून किती जणांना या ठिकाणी पैसे येणं बाकी आहे त्याची कमेंट या ठिकाणी तुम्ही करू शकता. मित्रांनो या MAPS ची डिटेल्स माहितीमध्ये आपण व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, तर ते एकदा तुम्ही चेक करून घ्या. तुमचे जेवढे काही प्रश्न आहेत ते प्रश्न तुम्हाला या ठिकाणी सुटतील, कारण की त्याचे सर्वांची प्लेलिस्ट बनवून मी आपल्या चॅनलवर अपलोड सुद्धा केलेली आहे. आपल्या Description भेटून जाईल, तिथूनही तुम्ही या MAPS क्लेमचं स्टेटस जे आहे तुमचं चेक करून घेऊ शकता. तर मित्रांनो खूप कमी दिवस राहिलेले या ठिकाणी वेळ वाया न घालवता संपूर्ण माहिती करून आजच तुमचा क्लेम या ठिकाणी सबमिट करून घ्या. त्यातही 25 तारीख ही संपलेली आहे. आता यापुढे तुमचे क्लेम ऍक्सेप्ट होतील का नाही होतील याची काही गॅरंटी या ठिकाणी राहणार नाही. तर मित्रांनो या MAPS claim बाबत आपण अशाच प्रकारची नवीन माहिती तुमच्या समोर घेऊन येत असतो, म्हणून चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. तर भेटूया अशाच प्रकारच्या नवीन माहितीसोबत नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.